सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर अंभोरा एक पर्यटन स्थळ या पर्यटन स्थळाविषयी अगदी थोडक्यात आढावा आपणासमोर मांडते आहे. सव्वीस जुलै शनिवार दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे यंदाही सावित्रीबाई फुले महिला मंडळाची सहल अंभोरा येथे आयोजित करण्यात आली होती. अंभोरा भंडारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचे असे गाव आहे, जेथे वैनगंगा नदीच्या काठी वसलेले एक सुंदर असे प्राचीन मंदिर आहे, जे भगवान शिवाचे मंदिर म्हणून ओळखले जाते. अंभोरा येथे वैनगंगा नदीवर पर्यटकांना आकर्षित करेल असा अत्याधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध असा स्टेट ऑफ आर्ट पूल उभारण्यात आला आहे. अंभोरा केवळ चैतन्येश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध नाही, तर येथील आसपासची ठिकाणेही इतिहास, निसर्ग आणि आध्यात्मिकतेचा सुंदर संगम सादर करतात, जसे की रावणवाडी, राजीव टेकडी. त्याचबरोबर अंभोरा येथील मंदिर पाच नद्यांच्या संगमावर वसलेले आहे आणि त्या नद्या म्हणजे वैनगंगा, कन्हन, आम, कोलारी आणि मुरझा अशा पाच नद्या एकत्र येतात. अंभोराच्या ऐतिहासिक आणि धार्मिक सौंदर्यात भर घालणारा एक आधुनिक चमत्कार म्हणजे भारताचा पहिला केबल स्टेड ब्रिज. हा भव्य पूल नदीवर उंच असा उभा असून नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांना जोडतो. केवळ वाहतुकीसाठीच नव्हे, तर हा एक प्रमुख पर्यटक आकर्षण स्थळही बनला आहे. या पुलावर एक खास अशी स्काय गॅलरी आहे. संध्याकाळच्या वेळी पुलावरून दिसणारा सूर्यास्ताचा नजारा अत्यंत देखणा असतो. रात्री पुलावर लागणारे दिवे संपूर्ण परिसराला अलौकिक सौंदर्य प्रदान देतात प्रदान करतात. त्याचबरोबर सहलीमध्ये गोसेखुर्द धरण, ज्याला इंदिरा सागर प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते, या प्रकल्पाबद्दल कार्यकारी अभियंता ढुमणे सरांनी आम्हाला सविस्तर अशी माहिती दिली. धन्यवाद सर. गोसेखुर्द धरण हे नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सिंचनासाठी एक महत्त्वाकांक्षी जलविद्युत प्रकल्प आहे. पवनीपासून बारा किलोमीटर अंतरावर महत्त्वाकांक्षी गोसेखुर्द धरण आहे. या धरणात पाण्याची साठवणूक केल्यामुळे धरणाचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. धरणाच्या घाट उमरीच्या बाजूने असलेले हिरव्या वनराईने नटलेले डोंगर धरणाचे निळेशार पाणी पाहूनच पर्यटकांच्या डोळ्याचे पारणे फेडले जातात.
धरणाच्या तेहतीस वक्रदारांनी धरणाला भव्य बनवले आहे. हे धरण नेहमीच पर्यटकांच्या चर्चेचा विषय असते. हे धरण बघितल्यावर आम्हा सावित्रीच्या लेकींच्या डोळ्याचे पारणे तर फिटलेच, पण आनंदाला देखील पारावार उरला नाही. सहलीला येण्याचे सार्थक झाले. एकदम पैसा वसूल ट्रिप झाल्यासारखेच वाटले. एकंदरीत काय तर निसर्गाच्या सानिध्यात व विशेषतः वरुण राजाच्या कृपादृष्टीने अगदी मनसोक्त मनमुराद आनंदाच्या वातावरणात जल्लोषात सर्व सखींनी अंभोरा व अंभोराच्या आसपासच्या पर्यटन स्थळांचा दिलखुलास मनमुराद आनंद लुटला. गरमागरम नाश्ता, चहा, दोन्ही वेळेसचे जेवण याचा आस्वाद घेत मैत्रिणींसमवेत संपूर्ण दिवस कसा निघून गेला कळलेच नाही. कुणीही या स्थळाच्या प्रेमात पडावं असं निसर्ग सौंदर्याने खचाखच भरलेलं असं अप्रतिम ठिकाण. आम्ही तर भेट दिली आहे, आपण देखील नक्कीच आवर्जून या ठिकाणाला भेट द्यावी. अशा प्रकारे आमची दोन हजार पंचवीस पावसाळी सहल अगदी आनंदात, जल्लोषमय वातावरणात सुखकारक अशी पार पडली. मी सर्व सखींचे, अध्यक्ष सविताताई कावलकर आणि सचिव विशाखा येवतकर तसेच संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे पुनश्च एकदा अभिनंदन करते आणि त्याचबरोबर लहान मूर्ती लहान पण कीर्ती महान असणाऱ्या आमच्या ड्रायव्हर दागा दादाचे देखील धन्यवाद मानते. नेक्स्ट सहलीच्या प्रतीक्षेत आम्ही सर्वच सखी. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.